राष्ट्रवादी काँग्रेसच्या ओबीसी सेलच्या वतीने संपर्क अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानात लातूर येथील भेटीदरम्यान अहमदपूर येथे ओबीसी प्रदेश अध्यक्ष कल्याण आखाडे यांनी भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत प्रदेश कार्याध्यक्ष सचिन आवटे, प्रदेश सरचिटणीस शिवानंद तात्या हेंगणे यांची उपस्थिती होती. या बैठकीसाठी जिल्हाध्यक्ष अफसर शेख, ओबीसी जिल्हाध्यक्ष यशवंत केंद्रे, तालुकाध्यक्ष शिवाजी देशमुख, शहराध्यक्ष अझर बागवान, परगे स्वामी, श्रीकांत बनसोडे, आशिष तोगरे, अशोक सोनकांबळे, अभय मिरकले, किरण बारमाळे, प्रकाशांना फुलारी, संभाजी चोपणे, दयानंद पाटील आणि बरेच ओबीसी कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकांच्या अनुषंगाने या बैठकीत विचारमंथन करण्यात आले.
कल्याणकाका आखाडे या महाराष्ट्राचा पूर्ण जिल्ह्यांचा दौरा करत आहे. या दौऱ्याचा एक भाग म्हणून लातूर जिल्ह्याचा दौरा आजच्या दिवशी ठरल्याप्रमाणे होत आहे. या दौऱ्याला आवर्जून उपस्थित असलेले या महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष ॲडव्होकेट आवटी साहेब, तसेच प्रदेश सरचिटणीस शिवानंद तात्या हेंगणे, तालुका अध्यक्ष शिवाजीदादा देशमुख, श्रीकांत भाऊ बनसोडे, अझरभाई बागवान, तसेच या ठिकाणी नगरसेवक, तसेच प्रमुख कार्यकर्ते. या ठिकाणी काका फक्त प्रमुख लोकांनाच निमंत्रित केलं होतं, कारण साहेब असल्यामुळं साहेबांसोबत असेच लोक येतात, जागा पुरायची नाही म्हणून कुणाला सांगितलं नव्हतं. त्यामुळे फक्त प्रमुख कार्यकर्ते आहेत पूर्ण नगरसेवक बॉडीवरचे सर्व. आणि या ठिकाणी दौऱ्याचा उद्देश कल्याण काका आखाडे हे आपल्याला त्यांच्या भाषणातून सांगतील. कल्याण काकाविषयी जर बोलायचं म्हटलं तर ते चोवीस घंट्यापैकी अठरा घंटे काम करणारे प्रदेश अध्यक्ष आहेत. अजितदादांचा आवडता अध्यक्ष म्हणजे कल्याण काका आहे. ते प्रत्येक गोष्टीवर निरीक्षण करून, प्रत्येक गोष्टीला आत्मसात करून, स्वतः अगोदर काम करून दुसऱ्यानंतर काम सांगतात. कारण मी त्यांचा थोडासाच अनुभव घेतलाय. त्यामुळं कल्याण काकासारखं
ओबीसीचा प्रदेश अध्यक्ष म्हणून मला नेतृत्व लाभलेलं आहे आणि या महाराष्ट्राला कल्याण काकासारखा एक चांगला नेता लाभल्यामुळे ओबीसी पूर्ण त्यांनी महाराष्ट्रातला एकवटलेला आहे आणि परत ते आता एक एक जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये प्रत्येक ठिकाणी जाऊन सर्व ओबीसीला एकत्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोबत आणि राष्ट्रवादीचे काय तत्व आहे, ध्येय धोरण काय आहे ते समजून सांगण्यासाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघालेले आहेत. मी माझं थोडक्यामध्ये मनोगत व्यक्त करून पुढील कार्यक्रमाला सुरुवात करण्यास सांगतो.
आभार करतो.
उपाध्यक्ष परगे साहेब.